नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी प्रस्तुत आहे आणखी एक नवीन जी आर, जो की महिला व बालविकास मंत्रालय, नवी मुंबई येथून निघालेला आहे. लेटेस्ट जी आर आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीसचा. मैत्रिणींनो, तुम्ही anganwadi केंद्रामध्ये ई सी सी ई दिवस साजरा करत असता आणि हा साजरा केलेला दिवस कुठेतरी शासनाच्या नोंदी व्हाव्यात यासाठी शासनाने दिलेल्या लिंकद्वारे तुम्ही फोटो पाठवून हा साजरा केलेला दिवस, त्याची लोकसंख्या म्हणजे किती पालक उपस्थित होते यासहित तुम्ही सर्व फीडबॅक शासनाला देता. तर या महिन्यात तुम्हाला या एप्रिलमध्ये केव्हा साजरा करायचा आहे हा दिवस, कारण दहा तारखेला सुट्टी येते, त्याबाबत हा जी आर आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे म्हणून शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही या जी आर वाचूनच तुमच्या अंगणवाडीमध्ये E C C E day साजरा करणार आहात, कारण तुम्ही आधी जर केला आणि लिंक आलीच नाही आणि भरलाच नाही तर त्याला काही अर्थ राहणार नाही. तर चला सुरुवात करूया. एक एप्रिल दोन हजार पंचवीसला हा जी आर आलेला आहे आणि जी आर प्रत्येक ऑफिसमध्ये पोहोचलेला आहे. जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास जिल्हा परिषद सर्व आणि बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व यांना हा जी आर पोहोचलेला आहे. तुमच्यापर्यंत पण आला असेल, नसल आला तर तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलवरील हा जी आर तुमच्यासाठी खास विषय आहे. anganwadi केंद्रामध्ये मासिक ई सी सी ई दिवस आयोजित करण्याबाबत. E C C E day म्हणजेच Early Childhood Care and Education Day, म्हणजेच मराठीत आरंभिक बाल्यावस्थेतील काळजी आणि पूर्वशालेय शिक्षण दिवस असं याचं मराठीत नाव आहे. तर हा दिवस आपण आपल्या anganwadi केंद्रामध्ये पालक बोलवून त्यांना माहिती देऊन, दर महिन्याला आपली वेगळा विषय असतो, वेगळी माहिती असते, ती माहिती देऊन हा दिवस साजरा केला जात असतो. तर याचं महत्त्व या जी आरमध्ये दिलेलं आहे या दिवसाचं आणि कोणत्या दिवशी साजरा करायचा आहे हे पण दिलेलं आहे. जी आरनुसार उपरोक्त संदर्भीय विषयान्वये पोषण भी पढाई भी सक्षम anganwadi व मिशन पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत सर्व anganwadi केंद्रांमध्ये मासिक ई सी सी ई दिवस आयोजित करण्याबाबत केंद्र शासनाच्या संदर्भ क्रमांक एक व दोन नुसार कळवण्यात आले आहे. संदर्भ क्रमांक तीन नुसार anganwadi केंद्रात ई सी सी ई दिवस आयोजित करण्याबाबत सूचना देण्यात आलेली आहे. त्यास अनुसार प्रत्येक anganwadi केंद्रामध्ये प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला ई सी सी ई दिवस आयोजित करण्यात यावा. ई सी सी ई दिवसाचे एप्रिल महिन्याचे नियोजन व तपशील सोबत जोडण्यात येत आहे.
एप्रिल महिन्याच्या दहा तारखेला शासकीय सुट्टी असल्याने त्यानंतरच्या पुढील कार्यालयीन दिवशी E C C E दिवस आयोजित करून केलेल्या कार्यक्रमाचे फोटो, व्हिडिओ व अहवाल सोबत जोडलेल्या लिंकमध्ये जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांनी या कार्यालयास नियमित सादर करायचे आहे. बालविकास प्रकल्प अधिकारी, मुख्य सेविका पर्यवेक्षिका यांनी अंगणवाडी सेविकांना E C C E दिवस आयोजित करण्यास सहकार्य व मार्गदर्शन करावे. अंगणवाडी केंद्रास भेट देऊन E C C E दिवस कार्यक्रमात प्रत्यक्ष सहभागी व्हावे. ताईंनो, E C C E दिवस कसा साजरा करायचा आणि ती लिंकमध्ये माहिती कशी भरायची याविषयी व्हिडिओ यापूर्वीच या चॅनलवर टाकलेली आहे, तो व्हिडिओ नक्की बघाल. टीपमध्ये आहे कार्यक्रमाचे फोटो, अहवाल जुन्या लिंकमध्ये सादर न करता या पत्रामध्ये दिलेल्या नवीन लिंकद्वारे सादर करावयाची आहे याची नोंद घ्यावी. सोबत एप्रिल महिन्याचे नियोजन, कार्यक्रमाचे फोटो, व्हिडिओ व अहवाल सादर करावयाची लिंक जी आरमध्ये दिल्याप्रमाणे त्या लिंकवर सादर करायचे आहे. जुनी जी लिंक होती त्यावरून या कार्यक्रमाचे फोटो जाणार नाहीत याची दक्षता सर्व सेविकांनी घ्यावी. या प्रकारे आदेश माननीय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी काढलेला आहे. तर या आदेशाचे पालन करून या महिन्याचा तुम्हाला E C C day साजरा करून त्याची लिंकद्वारे माहिती शासनापर्यंत पोहोचवायची आहे ताईंनो. तर ही लिंक भरताना किंवा तुम्हाला काही या कार्यक्रमासंबंधी अडचण असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता. तुम्हाला हा ही माहिती जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि भरपूर कमेंट करा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉनला ऑल ओव्हर सेट करा. ताईंनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी sarita waghmare तुमची रजा घेते. धन्यवाद.